नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत restaurant style fish fry. त्यासाठी मी इथे फिश चांगली साफ करून आणि धुवून घेतली आहे आणि आता मॅरिनेशन करते. मॅरिनेशनसाठी मी कोकम आगळ वापरते आणि तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही ऑप्शनल म्हणून लिंबू वापरू शकतात. मी आज तीन प्रकारच्या फिश घेतले आहेत, पापलेट फिश, राणी मासा आणि ओले बोंबील. तर ओले बोंबील खूप जणांना जमत नाही कसे फ्राय करायचे, तर मी यात टिप्स दिले आहे, तर तुम्ही नक्की बघा. इथं मी अगोदर मीठ घातलं, हळद घालते आणि आमच्या सासूबाईंनी बनवलेला घाटी मसाला. आणि तुमच्याकडे जर घाटी मसाला नसेल तर तुम्ही ऑप्शनल म्हणून हळद सॉरी मिरची पावडर, धने पावडर आणि आपला गरम मसाला वापरू शकतात. इथे मी चांगलं मॅरिनेश कर मॅरिनेट करून घेते. तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. मी असं चांगलं मॅरिनेट करून घेणार आहे आणि सेम प्रोसेसमध्ये मी बोंबील पण करणार आहे, पण त्या अगोदर मी व्हिनेगरने मी ते धुवून घेते, कारण बोंबील थोडे ओ खूप असे गिळगिळीत असतात आणि स्मेली असतात, मग मी थोडं व्हिनेगरमध्ये मी वॉश करून घेणार आणि बस. आणि सेम प्रोसेसमध्ये त्यालाही मॅरिनेट करून ठेवते साईडला. आणि नंतर हे बघा, फ्राय करण्यासाठी मी रवा, तांदळाचं पीठ आणि त्यात थोडासा घाटी मसाला घातला आहे, बाकी काहीही नाही. मी ते दाखवायचं विसरले मिक्स करताना. आपला कुठलाही रवा, जाड बारीक आणि तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथं बघा मी सेम प्रोसेसमध्ये करते. यात हळद, घाटी मसाला आणि मीठ घालून आणि कोकम आगळ घालून मी मॅरिनेशन केलं आहे. तर हे मी मॅरिनेशन करून मी साईडला एक दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहे आणि नंतर कढाईत तेल तापवणार आहे. आणि आपल्याकडे नॉनस्टिकची कढाई नसली तर तुम्ही कुठलाही कढाई घ्या किंवा तवा घ्या, त्याला हे बघा असं मी रव्यात असं चांगलं रवा आणि तांदळाच्या पिठात चांगलं डिप करून घेणार आहे आणि आता फ्राय करते बघा. तर मी म्हणत होते की आपल्याकडे नॉनस्टिक नसतं आणि फिश खूप रेअर अस म्हणजे खूप चिटकते ती भांड्यांना, तर तुम्ही अगोदर भांडं कडकडीत तापून घ्या, तेल टाकून थंड होऊ द्या, मग नंतर fish fry करायची त्यावेळेस परत तापवा, नॉनस्टिकसारखं काम करतं. ही टीप नक्की लक्षात घ्या. पण दोघी साईडने असं मी छान ही राणी मासा फ्राय करून घेतला आहे आणि पूर्ण तेल नितळून घेते आणि काढून घेते. असं बघा झाली ना छान, बघा किती कुरकुरीत दिसते आणि कुरकुरीत लागते. आणि शक्यतो ज्यावेळेस जेवणार त्याच वेळेस fish fry करा. आणि त्याच प्रोसेसमध्ये बघा मी बोंबील पण फ्राय करून घेते आणि तेवढ्याच तेलात मी बघा अजिबात तेल घातलं नाही, तेवढ्या तेलात मी सगळे मासे तळून घेतलेत. तर बघा तेल जरा घाण होतं कारण त्यात रवा आहे, रवा तेलात गेल्यावर थोडा सोडतो, मग आपलं कमी तेलात जास्त तेल वापरू नये कारण की ते तेल नंतर खराब होतं खाली रवा बसून बसून.
आणि बोंबलाला टाकल्या टाकल्या हात लावायचा नाही, नाहीतर ते गिळगिळीत असल्यामुळे म्हणजे थोडे मऊ असल्यामुळे लगेच तुटायची शक्यता असते. तर चांगले क्रिस्पी होऊ द्यायचे, मग दुसऱ्या साईडने शेकायचे. आणि खाली तुम्ही बघू शकता मी कसं दाबून दाबून घेते बोंबील, म्हणजे चपटे बनवून घेते आणि मग फ्राय करते. तर असं छान छान रेसिपी पाहण्यासाठी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे बघा कसले क्रिस्पी आणि रेस्टॉरंट स्टाईल झालेत बघा बोंबील तुम्ही. तर नक्की माझी रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला tata, bye bye, see take care.